दोन वाजता इथंच. सगळं बंद पडलं हे. हॅलो हॅलो, दोन वाजता इथंच बरं का सगळे.
पाण्याच्या गाडी मागवल्या सगळ्यांनी.
जरांगे पाटील आता एका तासानंतर म्हणजेच दोन वाजता आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. कारण लक्षावधीच्या संख्येने इथे मराठा बांधव जमलेले आहेत, सगळ्यांपर्यंत आवाज पोहोचणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणूनच या तासाभरामध्ये त्या पद्धतीनं साऊंड सिस्टीम याच ठिकाणी वाशीच्या शिवाजी चौकामध्ये उभारली जाणार आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील आज दोन वाजता आपली भूमिका मांडणार असल्याचं कळतंय.